Good morning. जेमतेम 11:30 वाजले आहेत आणि ऊन एवढी तडकली आहे. आंघोळ झाली, कटिंग बिटिंग कालच झाली मस्तपैकी. जेवण थोडा केला लाईटली. आम्ही चाललो लग्नासाठी. बबल्या तिकडे वाट पाहत आहे. बॅग पकडली, ट्रायपॉड टाकला आहे, गिम्बल पण सोबत घेतला आहे. आणि टू व्हीलर की फोर व्हीलरनं जायचा विचार चालू आहे आता. आणि आता घालणार शूज घालून मग ऊन तर भरपूर आहे, पण आता विचार करता कशाने जाऊ आहे. त्याच्यातला आता एक शूज निवडून आज हा कॅम्पसचा घालतो, बाकी वेगळ्या वेगळ्या पॅन्टवर घालत असतो. आता 11:30 वाजले आणि ऊन खूप तडकली आहे एकदम. तर फोर व्हीलरनं जा पण लवकर वापस यावं लागतं आणि टू व्हीलरनं गेला तर बिंदास येऊ शकतो, कारण की फोर व्हीलर कामात आहे. आणि गरम होऊन तर असेलच, कारण की इकडे पार्किंग केली होती, कारण की दुसरीकडे जागा नाही.
बॅग, याच्यात सगळं सामान टाकलं आहे.
पण झालं, आता बहुतच गरमी होत आहे. आता मी जाणार टू व्हीलरनेच, फोर व्हीलरनं काही जाणार नाही. थोडंसं बघतो, मोसम पण छान आहे. ऑफिसमध्ये पोहोचलो, ऑफिसमध्ये काम चालू आहे. खाली प्लॉट आहे, त्याला भरण्याचं थोडंफार आणि थोडं वॉशिंग सेंटर मोठं करणार आहोत आपण. आणि बाकी पण इकडंचं पण थोडंफार काम चालू आहे आपलं आता. खूप ऊन आहे, भरपूरशी ऊन आहे, पण आता लग्नाला वेळ आहे अजून, नवरदेव तयारच व्हायचा. पण आम्ही हरणघाटच्या नदीवर जाण्याचा विचार करत आहे. ते आपण मूलच्या पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि पोलीस स्टेशन आता हे जमीनदोस्त होत आहे, कारण की ते नवीन बनणार आहे. सहजासहजी कोणी आतमध्ये येत नाही, सगळे बाहेरच काम करतात. पण हे सगळं जे बांधलेलं आहे जुन्या काळातलं आहे, खिडक्या आहेत, वेगळ्या खिडक्या इथे आहेत. आणि हे सगळं दगडाने, हे इंग्रजाच्या काळातलं आहे. आणि आताच प्रवीण भाऊ भेटले का, चालू असताना आपण अंदर नाही आलो, पण बंद असताना तरी आम्हाला पार्ट्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये येऊन बघता आलं आहे का नाही? हा? आणि असं हे मजबूत आपलं मूलचं तरी किती वर्षाचं पुराणा?
100 वर्ष.
100 वर्ष आहे ना? 100 वर्ष पुराणं हे आपलं पोलीस स्टेशन शेवटी आज जमीनदोस्त होत आहे आणि हे मजबूत आहे. सिमेंट, काँक्रीट असं इकडं मला दिसलं. आणि हे मुरुम आहे ते, याच्यात आता मला दिसले हे थोडे दगड आहे त्याच्यातले. आणि हे खडकाळ असे दगड आहे, पाहू शकता मागे. आणि याच्यात हे याच्यात चुना, रेती असं टाकलेला मिश्रण आहे ना, जुन्या काळातला?
चुनाभट्टी.
हा, चुनावाला आहे. हे म्हणजे असं हे पुराणाचं आपलं एक मूलचं अस्तित्व आपलं होतं आणि ते शेवटी आता जमीनदोस्त होत आहे. चुना आणि याच्यात काय राहायचे? रेती, असं वेगळं वेगळं काही आणि असं सगळं जमीनदोस्त झाला.
मला वाटतं ही मूल शहरातील इंग्रजकालीन शेवटची इमारत असावी.
हा, असावी, हो. आणि ते आज जमीनदोस्त आहे आणि ते पाहून थोडं वाटतं, पण हे सगळं आता इतिहासात जमा होणार. फ्लॅश मारायला बंगाली घेतली, पण याला काही बरोबर झाली नाही, ते जजली बी नाही. आणि आता हा शर्ट दुसरा घालत आहे आता. आता थोडासा बरा दिसत आहे, नाही तर हे घातला ना, हा दंडारीतले लोक घालते ना, तसंच दिसत होती. का घालतेत काय गरमीची. आणि हे आता नवीन कपडे घालत आहे अजून तिकडे जाऊन. सगळ्यांची तयारी झाली आहे, सगळे मेकअप बिकअप करत बसले होते मस्त घरी. आणि मी माझी बी तयारी झाली आता, ते येतील बाहेर सगळे. पडल्यासारखं वाटलं म्हणे, त्याला पण नाही वाटला. मी पण बसला मस्तपैकी समोर गाडी चालवत आहे. चांदापूरच्या फाट्यावर थांबला चहा प्यायसाठी, कारण की लग्नाला पण थोडा उशीर आहे. आणि इथं थांबलं, इकडून येणाऱ्या सुद्धा करतील ट्रक पण तिकडे सगळे थांबले आहे. आणि ऊन आहे थोडा, तर इथं सावली ते मेटच्या खाली बसला थोडासा, तर ऊन लाग घेतला. पोचलो, पण अजून लग्नाला खूप वेळ आहे. आणि एका झाडात येऊन बसलो, कारण की आजची ऊनच बहुत बेकार आहे. इकडं मस्त झाडं पण आहे, झोपायची इच्छा होत आहे. काकाची लाख रुपयाचे झाड आहे भाऊ, कोणाची होत आहे. काल उशीर होता तर आम्ही हरणघाट उपसिंचन योजना, हरणघाटच्या नदीवर आता आम्ही आलो आणि इथून पूर्ण तालुक्याला, म्हणजे सावली असेल, मूल असेल, पोंभुर्णा असेल आणि इकडे चामोर्शी, असा इथून हा पाणी सिंचन होतं. हा इकडचा जो आहे हा मूल तालुक्याकडचा भाग आहे, म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातला. आता सध्या नदी इथं आपण बघत आहे, तिकडचा भाग गडचिरोली आणि इकडचा भाग आपला जे पाणी, इथून पाणी सप्लाय होते ना, हे सगळ्या मोटरी इथं लावून आहे. एक भाऊ आतमध्ये आहे आणि असा हा अभव्यढव्य आपला कालवा आहे. इकडे नदी आपल्याला दिसत आहे आणि इकडे पाण्याचा, इथून पाणी येत असते. हे अभव्यढव्य असं मशिनरी उतरवण्यासाठी आहे. इथे बहुत भीती वाटते.
हा जो गड्डा आहे, हा जो पाणी नदीतून इकडे येते, तिथे पण गेट आहे, मशिनऱ्या आहे तिकडे. आणि गड्डा एवढा अवाढव्य, इथून पाहूनच माणसाला चक्कर येते. खाली आपण गड्डा इथून बघताय, म्हणजे दमा 100 फूट असेल ना खोल?
जास्तच आहे.
जास्त आहे ना? असं आम्ही दुरूनच बघत आहे इकडे. हा खाली इकडे गड्डा आहे पाण्याचा, आपण पाहू शकता. इथून ना तालुक्याला सगळं पाणी सिंचन होत जाते आणि प्रत्येक तालुक्याचे वेगळे वेगळे असे पाण्याचे मोटर पंप लावलेले आहेत इकडे. म्हणजे एक हा तालुक्यातला एक मोठा सिंचन विभागाचा काम इकडे आहे तालुक्यासाठी. शेतीला पण पाणी जाते. आणि इकडे गोल गोल जे छोटे छोट्या विहिरी बांधल्या आहेत ते आपण बघू शकता इकडून. त्या तिथून पाणी आपल्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या तालुक्याला जाता. मग मूलच्या MIDCत पण पाणी जात असते. मूलला जो पाणी पुरवठा होतो तो या इथूनच होत असते. अशा पद्धतीने हा एक उपसिंचन योजना आपल्या या चंद्रपूर जिल्ह्यातल्या मूल तालुक्यामध्ये आहे. आणि सगळ्या ह्या मशिनऱ्या आहेत गेट खोलण्याच्या, वरती आपण पाहू शकता. आणि ही हरणघाट नदी आहे. गडचिरोलीला जोडणारा पूल. पहिल्यांदा नावेतून आपण गडचिरोली जिल्ह्यात जात होतो, बोटीद्वारे जात होतो. नंतर हा पूल झाला आणि आता एक चांगली सुविधा इथून आहे. दोन जिल्ह्याला जोडणारा हा सहजच मस्त फिरत असतो आणि वातावरण पण छान आहे. आम्ही इथं पोचलो, हे बघितलं थोडंफार, म्हणजे थोडा वेगळा वाटते हे पाहण्यासाठी, पण बहुत भीती आहे थोडा, ते रिस्की काम असते इकडे, पण हिंमत येते थोडीफार एकदम. इथून आपण बघू आता. हा पण बहुतच मोठा एरिया. डोम्या इकडून बी पाय ना, बहुतच मोठा दिसते हे, बहुतच मोठा आहे. आता आम्ही तिकडं थोडं निवांत, लग्नाला वेळ होता, आता इकडे येऊन बसलो थोडा. इकडे जायचं होतं पण सगळ्या महिला वर्ग आहे तिकडे, त्याच्यामुळं आम्ही थोडा आता तिकडे. सध्या आपण हरणघाटच्या नदीजवळ आहे. तिथं असलेला हनुमानाचं मंदिर इथे आहे छोटासा. आणि हे सगळं वडाच्या झाडाखाली नॅचरली आहे, याचा आनंद आम्हाला पण आहे, कारण की आम्ही निसर्ग प्रेमी आहे. बबल्या मस्तपैकी झाडाच्या कटोऱ्या साईडला बसला तिकडे कटऱ्यावर आणि त्याचा हवेचा आस्वाद घेत आहे तो. आणि आहे वडाच्या झाडाच्या खाली एक हनुमानाचं मंदिर आहे ते छानसं. आणि इथे येऊन लोक जेवण करत असतात, सगळे पिकनिकसाठी कधी कधी येत असतात. आणि एक छानसं देखावाचं मंदिर आपल्या या हरणघाटच्या नदीच्या जवळ आहे. निसर्गानं व्याप्त असलेलं हे जंगल आहे, साईडला असलेली नदी आहे. हनुमानची मूर्ती एकदम एकदम देखणी मला आता वाटली ती. आणि हा आपला हरणघाटच्या जवळचा जो दृश्य आहे, येणारे ट्रक बघू शकता आपण.
हा जोडणारा पूल आपल्या इकडे आहे. माझ्या मागे बघू शकता. आणि रेती ट्रक म्हणजे सुरजागडवरून जो गडचिरोली मार्ग येतात, हे सगळे येत असतात. आता सध्या शासनाने रेतीचा लिलाव केला, ते सगळे ट्रक इकडून भरून येताना मला दिसत. कडचा पूल आहे आणि जोडणारा नदी. चला, छान वाटतं इकडे येऊन. का गरमी झाली? आम्ही आता बसलो इथे. बबल्याचे डोळे लाल लाल आले आहे म्हणते. त्याला म्हटलं आता मी गागल घेऊन देतो एक 100चा. तुम्ही ट्रकवर रेती येत आहे ना? हो, इकडचा कोणता तरी घाट लिलाव झाला. हे मोरली घाट असेल इकडचा. हो, मस्त हायवा भरून जातं रेतीचा. आणि बहुत मोठे किती दरवाजे आहे? चिचडोह पण आहे या नदीवर. मार्कंडा मार्गे हे नदी येत असते इकडून. आणि पहिले हे उलटी वाहते अशी, मग तिकडून जाऊन गडचिरोलीकडून अशी फिरत फिरत मार्कंडा आणि हे उलटी आता इकडं आष्टीकडे जाते. आणि पहिल्यांदा इथं पूल नव्हता, तर सगळे डोंग्यान पण लोक जात होते मार्कंड्याच्या यात्रेसाठी. मी पण एकदा डोंग्यान इथून तिथपर्यंत गेलो, मग तिकडून आम्ही पायदल पायदल गेलो मी छोटा असताना. पण आता मोठा झालो, आता फोर व्हीलर झाले, सगळ्या गोष्टी आल्या. पण जे पहिल्याची लाईफ होती लहानपणीची, ते थोडी वेगळी. हे चिकट पण आहे ना हे. हो, हे का हो डोम्या? हे शेंबडी हे बाय. हा? हो ना, हे खाते. शेवटी आम्ही <laughs> इकडे बसलो झाडाच्या खाली. हवा सुटली नाही, पण जवळच्या जवळ असल्यासारखं लग्न आहे. गावातल्या गावात लग्न आहे, घराच्या साईडला जेवण आहे. असं चुतियागिरीसारखं वाटतंय मला आज, खरंच वाटतंय ना असं. म्हणजे कुठे गेलो तर बरं वाटते, पण एवढा गावातल्या गावात पोरगी मुलची, पोरगा चांदापूरचा, आणि तिथल्या तिथं का वरात काढ करताय, का करताय ते त्याचं त्याला माहीत. सगळे लोक वराडी येऊन आहे, तिथं बसून आहे, सगळे बिचारे वाट पाहते एवढ्या. आणि उन्हाची एवढी तडाखा आहे का, हा बहुतच बेकार परिस्थिती आहे उन्हाची. आम्ही पण येऊन बसलो इकडं हरणघाटच्या नदीच्या साईडला. बबलू बी आता थकलाय, तो फोन लावला लावला तजून गेलाय आता. आम्ही पण आता एक झोप काढली मस्तपैकी इकडे. डोम्या, एक वेळा फोन.